चर्चेचं कारण सांगत आहात अजय, वादाचं रूपांतर कोण करतंय मग?
दोघां दोघांमध्ये आपण दोघांमध्ये आपण साहेब, अ, दोघांमध्ये आपण मध्यस्थी घडवून देखील आणल्याची चर्चा आहे. काय नेमकं खरं आहे?
भरत गोगावले भरत साहेब साहेब साहेब
अरे मला एक
साहेब, दोघां मरा मराठीमध्ये आधी क्लिअर करा की दोघां
हा ठीक आहे, कल लो कल लो कल साहेब, भरत गोगावले
सर,
दोघांमध्ये आपण मध्यस्थी घडवून आणल्याची चर्चा आहे.
आणि आपण मध्यस्थी केली, आपलं नाव देखील त्यामध्ये येतं की आपण मध्यस्थी केली.
एकीकडे आपण म्हणताय वाद झाला नाही, दुसरीकडे अ, सरनाईक साहेब म्हणतायत की वाद झाला पण तो थोडक्यात मिटवण्यात देखील आला.
ऐका ऐका ना, मी परत परत सांगतो, बोलताना थोडासा आवाज वाढणं म्हणजे वाद झाला असं नाही. योगायोगानं मी तिथं होतो. मला ते जेव्हा समजलं की एकमेकांच्या चर्चा थोडंसं उंच आवाजामध्ये सुरू आहे, म्हणून दोघांनाही मी लॉबीमध्ये घेऊन गेलो आतमध्ये. आणि लॉबीमध्ये गेल्यानंतर आमदार महोदयांनी त्यांचा विषय मला सांगितला, त्या कामातली तांत्रिक अडचण मंत्री महोदयांनी सांगितली. मग आमचं तिघांचं असं ठरलं की आजचं कामकाज संपलं की उद्या आपण बसू आणि आमदार साहेबांचं काम कसं मार्गी लावता येईल, त्यांचं जनहिताचं काम आहे, त्यांचं त्यांचं कुठलंही असं व्यक्तिगत काम नाही, हे सुद्धा मी स्पष्ट करतो, नाही तर उद्या आणि सांगताल वेगळा काय विषय.
नेमकं कुठलं काम होतं? नाही, हे कोणतं जनहिताचं काम होतं नेमकं?
तर अहो, मतदारसंघातले प्रश्न मतदारसंघातले प्रश्न असतात आणि कदाचित बघा असंही असेल ना, ते आउटर लॉबीमध्ये होती, इनर लॉबीमध्ये नव्हती.
आवाज चढला इतपत.
आउटर लॉबी जी आहे आपली त्या बाहेरच्या लॉबीमध्ये होती. आणि आता बघताय आपण गर्दी खूप आहे, कदाचित आमदारांना वाटलं असेल बोलता बोलता की आपण काय बोलतोय ते आवाज मंत्र्यांपर्यंत जाणार नाही, म्हणून कदाचित आवाज थोडासा मोठा झाला असेल. पण दोघांनी मी त्यांच्याबरोबर होतो. असं चिडाचिडी, एकमेकाला भिडणं, अंगावर धावून जाणं असं बिलकुल काही घडलेलं नाही. आणि निश्चितपणे आमदार साहेबांच्या कामासाठी उद्याच आम्ही दोन्ही मंत्री त्यांना घेऊन बसू आणि त्यांचं जे जनहिताचं काम आहे ते उद्याच्या उद्या मार्गी लावलं जाईल. शिंदे शिवसेनेमध्ये आमदारांच्यातला आणि मंत्र्यांच्यातला योग्य समन्वय निश्चितपणानं आम्ही सगळ्यांनी ठेवलेला आहे.
या चर्चेला वादाचं रूप कोण देत आहे?
हिंदीत सांगा, हिंदी हिंदीत सांगून द्या, हिंदी
तुम्हाला काय वाटतं, या चर्चेला वादाचं रूप कोण देत आहे?
मला एकच म्हणायचं आहे, अपुऱ्या माहितीच्या आधारे माध्यमांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे. माध्यमांचे प्रतिनिधी आता काही आतमध्ये येतात, खरं वास्तविक पाहता त्यांनी सुद्धा खात्री केल्याशिवाय अशी बातमी चालवणं योग्य नाही. त्यांनी जर आमदारांना विचारलं असतं, त्या संबंधित मंत्री महोदयांना विचारलं असतं तर त्यांनी सांगितलं असतं. आता मी सभागृहामध्ये होतो, माझं सभागृहामध्ये कामकाज आहे, पण जेव्हा मला हे समजलं की बाहेर माध्यमांमध्ये असं चाललंय की आमदारांच्यात आणि मंत्र्यांच्यात एकमेकाच्या एकमेकाला भिडले म्हणून म्हणून मी सभागृहातल्या कामकाजातनं बाहेर येऊन आपल्याला ही वस्तुस्थिती सांगतोय, असं बिलकुल काही घडलेलं नाही. ओके, धन्यवाद.
हिंदी हिंदीत द्या साहेब, हिंदीत सांगा,
हा,
साहेब, आता हिंदी हिंदी
हिंदी होऊ द्या,
हिंदीत सांगा.
आता हिंदी.
हिंदी हिंदी.
देखिए, अंदर की जो आउटर लॉबी है वहां पे हमारे एक विधायक जी और एक मंत्री जी आपस में चर्चा कर रहे थे और चर्चे चर्चे के दरमियान थोड़ी हमारे आ, विधायक जी की आवाज थोड़ी ऊंची हो गई थी. उनमें कोई तान तनाव नहीं हुआ, उनमें कोई भीड़ भाड़ नहीं हुई. वो चर्चे के दरमियान उन, उन, विधायक जी की थोड़ी आवाज बढ़ गई थी. उसके बाद संबंधित मंत्री महोदय, मैं खुद और वो हमारे विधायक, हम लोग तीनों साथ इन, इनर लॉबी में जाके हम लोग बैठे, हमने चर्चा.